अंगाशी. बया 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 श्यामा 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 ओ श्यामा श्यामा. वारकरी. हा, या ठिकाणी गवळण सांगितलेली आहे. थोड्याशा फरमाईश माझ्या लक्षात जरी नाही राहिल्या तर तुम्ही मला आणून द्यावा, लक्षात आणून द्यावा ही विनंती. हा, कारण बघा, कलावंत हा स्टेजवर असल्यानंतर सर्वांचे मन जपण्याचं त्याचं कर्तव्य असतं आणि तुमचे मन जपण्यामध्ये जर एखादी बार आठवण नाही राहिली तरी क्षमा असावी, पण ती आठवण करून द्यावा ही विनंती. म्हणून हो, गवळण काय सांगत आहे. वा वा, आमचे तरुण बांधव सुद्धा बिचारे आईबाईचे लेकर बघा ना, महिला मंडळ किती सभ्यपणाने, नाही का? नाही तर एखादं म्हणलं असतं, "अय, ताई हे पैसे धराव," पण गुपचीप येते तर गुपचीप जाते. याला म्हणायचं गाव. आणि या गावाचं आहे नाव, काय नाव आहे? खरडे ना? खरडे, थेरडे, खेरडे. आणि खेरडेचे रोहित मस्के साहेब बीडकर, क्या बात, बीडकर यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. बबलू भैया, बबलू भैया यांच्या वतीने सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून आभार. हा, आणि फरमाईश आहे, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, असं गवळण सांगितलं. खरंच मला वाटतं गाव गवळणीचं जास्त वेड आहे. गवळणी त्यांना आवडतात म्हणून ही गवळण म्हणते.
काय करावं बाई या कृष्णाला? राधा म्हणते, हा जर माझ्या जवळ आला याची मला भीती वाटते, हा माझ्यापासून लांब गेला तर मला माझा जीव लागत नाही. राधा म्हणते, कृष्ण काय करावं तुला? पण श्रीकृष्ण रुसून कुंजवनात वनात जाऊन बसलेला आहे, वनात. मग राधाबाई त्यांची समजूत काढतात, म्हणून म्हणायचं आहे, मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. पण काय करावं, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी ओहो, तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
राधानं काय केलंय माहित आहे का महिला मंडळ? राधा म्हणते, कृष्णा तुझ्यासाठी मोडीले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवना. पाऊस आला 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 आला. ज्याला भेव नसेल वाटत, हा नको, ज्याला भेव नसेल वाटत त्यांनी बसायचं, ज्याला भेव वाटतंय त्यांनी उठायचं आणि उठल्यानंतर मागच्याला बघू द्यायचं. पाऊस येत नाही आणि आला तरी काय कोंब उगत, आपल्या अंगाला काय कोंब फुटणार नाही. तुझ्यासाठी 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 आले पावसात, अरे काना तुझ्यासाठी आले वनात, अरे काना रे तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात.
शिगरू गोल्या गोल्या गोला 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 गोला, इकडं इकडं बघा. तुझ्यासाठी करीला एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी,
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी,
तुझ्यासाठी करीला एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी,
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. महिला मंडळ आमचा बांधवाकडे बघा, तुझ्यासाठी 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 आले पावसात, अरे काना रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात.
महिला मंडळ तुम्ही घोंगशे छत्र्या घेऊन उभा राहिलात, हे तुमचं माझ्यावरचं प्रेम आहे. क्या बात आहे. आंधो सगळीकडे कॅमेरा फिरवा. म्हणून मला म्हणायचं, पडत्या पावसामध्ये माझ्या माता बहिणी या ठिकाणी माझ्यासाठी उभ्या आहेत, म्हणून एक जनार्दनी विनंती राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरण आले तुला गोविंदा, शरण आले तुला गोविंदा.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो गा कुंजवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी शिंगऱ्या, तुझ्यासाठी लाईव, तुझ्यासाठी आले वना. अरे काना रे, तुझ्यासाठी आले वना. अरे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
काना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे, तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले.